माननीय गोपाल शेट्टीजी यांनी जो मुद्दा मुंबईवासियांच्या वतीने मांडलेला आहे तो अतिशय स्तुत्य, योग्य आणि आवश्यक आहे. झोपडपट्टीत राहणारा आमचा मुंबईकर हा त्याच्या घराच्या सुरक्षिततेच्या विषयामध्ये अतिसंवेदनशील आहे आणि सरकार म्हणून आम्हीही या झोपडपट्टीत अधिकृत राहणाऱ्या झोपडपट्टीवासियांना 2011 पर्यंतचं संरक्षण, संरक्षित म्हणून जो निर्णय सरकारने घेतला आहे त्याच्या कार्यवहनासाठी, इम्प्लिमेंटेशनसाठी आग्रही आहोत. आणि म्हणून या विषयावर मांडलेला जो 1962च्या डेटम लाईनला बदल करून 2011 पर्यंतच्या संरक्षित झोपडपट्टीवासियांना केलेल्या निर्णयानुसार ती डेटम लाईन, ती अधिकृत संरक्षणाची भूमिका सरकारने घ्यावी अशी मागणी आहे. सरकार सकारात्मक आहे. या नवरात्रीच्या आधी या विषयातील संबंधित अधिकाऱ्यांशी बैठक घेऊन तोही निर्णय सकारात्मक सरकार करेल.
बहुत बढ़िया.